मुलींच्या मोफत शिक्षणाच्या बाबतीमध्ये केलेल्या स्टेटमेंटपासून मी किंवा सरकार मागे गेलेलं नाही. राज्यामध्ये जरी आचारसंहिता संपली असली तरी मुंबईमध्ये आज संध्याकाळपर्यंत तरी किमान, खरं म्हणजे अजून दोन तीन दिवस सुद्धा, कारण मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षकच्या निवडणुका आज आहेत, चालू आहे मतदान.
हं.
एखाद्या वेळेस त्याच्या रिझल्ट नंतर ती आचारसंहिता संपले, त्यामुळे मुंबईमधून बसून, मंत्रालय कुठे मुंबईत आहे, सरकार कुठे मुंबईत आहे, मुंबईत बसून आचारसंहिता संपेपर्यंत निर्णय करता येत नाही, त्यामुळे थांबलेला आहे.
बर. हं.
पण सरकारही मागे गेलेलं नाही, मी मागे गेलेलं नाही. याच नाही, तुम्हा सगळ्यांना आ करून बसायला लागेल अशा खूप घोषणा त्या आगामी काळात होत्या.
पण आता शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि मुलींच्या हा.
त्याच्यावरही मी करेक्ट करतो. माझी हात जोडून विनंती तुम्हा सगळ्या अतिशय विद्वान पत्रकारांना अशी आहे की अभ्यास करा. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स ज्याची ॲडमिशन सुरू झाली त्यांना फी नसतेच. ज्याला असते पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल, त्याची कॉलेजेस अजून महिन्याभराने सुरू होणार आहे. ते बहुतेक दरवेळेला तो ते मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील ते त्यांच्या तालुक्यातले आहेत ना, आणि मी त्यात नेहमी कन्फ्युजन होत असतं. बहुतेक रोहिणीताई त्या अपक्ष आमदार चंद्रकांत पाटलांना मला बदमाची आवश्यकता नाही.